हजार वेळा आम्हाला होबासा देत आहे. आता आझाद मैदानावर जी उभी राहिला ती बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या मुलं आम्ही आज आझाद मैदानावर उभी. कुठला नेता नाही काँग्रेस राहायला उभा का नाही राष्ट्रवादी नाही शिवसेना, कुठला नेता आलाय का आजपर्यंत? एक महिना जेलमध्ये राहिलं आणि संडासातलं पाणी पिऊन आम्ही दिवस काढलं. इथं जो आलाय ना तो पोटाला भूक आहे म्हणून आलाय. आझाद मैदानावर त्या आंबेडकर भवनला झोपतात. पाच दिवस आमच्या अंगावर साड्या नाही, अंगावर पाणी नाही ना. आमची मुलं वनवासासारखी जिकडे तिकडे भटकतात आणि नको त्यांची मुलं तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये घेता, कामाला घेता नोकऱ्यांना, मग सर्टिफिकेट दिलीच कशाला?
एकतर कायमस्वरूपी नोकरी द्या, नाहीतर जमिनी परत करा. हक्काची नाही कुणाच्या बापाची. prakalpgrast एकजुटीचा prakalpgrast एकजुटीचा.
मी या मंचावर जे बसलाय आझाद मैदानावर बसलेली आहे. आमच्या जागेवर पंच्याऐंशी सालपासून आमची जागा गेली आणि शहाऐंशी सालपासून आमचं गाव उठला आणि त्या जाग्यावरती कंपनी आले, कारखाना आलाय. आज गेली नव्वद वर्ष आम्ही पाखरेला धुतो, नव्वद वर्ष aandolan करतो, aandolan आम्ही करणार आणि लागणार दुसरी लोक. प्रत्येक वर्षाला दोन वर्षांनी चार वर्षांनी aandolan आम्ही करणार. त्या त्या वेळेला लागतात तीस चाळीस तीस चाळीस लोक लागतात. आम्ही संडासातला पाणी बाहेर काढायला प्यालो, एक महिना जेलमध्ये राहिलो आणि संडासातलं पाणी पिऊन आम्ही दिवस काढलं. आता आझाद मैदानावर जी उभी राहिला ती बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या मुलं आम्ही आज आझाद मैदानावर उभी. कुठला नेता नाही काँग्रेस राहायला उभा का नाही राष्ट्रवादी नाही शिवसेना, कुठला नेता आलाय का आजपर्यंत भेटायला आलाय काय? त्या पक्षाला इलेक्शन आला का मतं घेऊन शेनी पाचशे रुपयाला हजार रुपयाला बोलताव बोलताय ना. नव्वद वर्ष लढतो नोकऱ्यांसाठी. कुठला तरी एक पक्षी धरा ना आणि त्या पक्षाला बोला ना स्थानिक का बाबा ही आमची कामं कर असं बोलायला पाहिजे. हा ह्या आम्हाला आज किती वर्ष लढत ठेवले. आज आझाद मैदानावर त्या आंबेडकर भवनला झोपतात. पाच दिवस आमच्या अंगावर साड्या नाही, अंगावर पाणी नाही ना. आमची मुलं वनवासासारखी जिकडे तिकडे भटकतात आणि नको त्यांची मुलं तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये घेता, कामाला घेता नोकऱ्यांना, मग सर्टिफिकेट दिलीच कशाला? तुला हिरुबा अंबान्याला आमच्या जाग्यावर फॅक्टरी बसवलीस, हा करोडी रुपये तू दिवसाला घेतोस, तीनशे वीस लोक लागू शकत नाही काय? कंपनीत नोकऱ्या मिळू शकत नाही. या जागेवर ना आम्ही उठणार नाही अजिबात. आमचा प्राण गेला तरी चालत, पण नोकऱ्या कायमस्वरूपी पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट मध्ये नाही पाहिजे. आज मुलं आमची दहा दहा हजारात मरतात. आज नव्वद वर्षापासून मी बाई जल बघताय, aandolan बघताय. आज घरी आहे माझी मुलं दहा हजारामध्ये काय डॉक्टरी करतील, काय करतील? सर्टिफिकेट कशाला दिली या reliance वाल्यांनी? Management certificate M I D सीनी कशाला सर्टिफिकेट दिले? त्या कलेक्टरची नोकरी जायला पाहिजे. तो कलेक्टर हजार वेळा आम्हाला होबासा देत आहे का? दोनशे माणसं घेत आहे, शंभर घेत आहे, तीनशे घेत आहे. त्याची नोकरी जायला पाहिजे, घालवायला पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे ना. आम्हाला इथं बसलेल्या लोकांना सर्वांना नोकरी पाहिजे. कायमस्वरूपी नोकरी घेतल्याशिवाय या आझाद मैदानावर हलणार नाही. शेवटची मदत तीन महिने मला बेडरेस्ट सांगितलाय. ही बाई पडलेली, माझ्या करणी फ्रॅक्चर झाले, तरी मी आज इथं रात्री डॉक्टरकडे आलाय, हजार रुपयाच्या गोळ्या आणल्यात, पण बोललो मेलो तरी चालल. काय बोलतात आंदोलनवाली? येशीव त्याचा काम होईल, नाही येईल त्याचा काम होणार नाही. आम्ही झटणार दोन महिने मरून आमचा गेला फुकट. म्हणून आम्हाला माझ्या मुलाला नोकरी सांगले ना, एवढ्या रयतेला मिळल्याशिवाय आम्ही हलणार नाही. इथं जो आलाय ना तो पोटाला भूक आहे म्हणून आलाय, तेव्हा आम्ही मरताव इथं. आता अजिबात नाही हलणार. हा काम झालाय, हा बाळासाहेब आंबेडकरांमुळं हा रक्त आमचा त्याचा आहे.
दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय mumbai येथे मीटिंग झाली. त्या त्या मीटिंगला उपस्थित माननीय बाला प्रकाश बाळासाहेब आंबेडकर तसेच सर्व उद्योग विभागाचे अधिकारी आणि जिल्हा माननीय जिल्हा अधिकारी रायगड हे सुद्धा होते आणि reliance कंपनीचे वरिष्ठ अधिकारी हे उपस्थित असताना त्या मीटिंगमध्ये असे ठरवण्यात आले की सात दिवसांत प्रकल्पग्रस्तांची पडताळणी यादी करून ती सात दिवसांत कंपनीला द्यायची आणि कंपनी त्यांना सात दिवसानंतर त्यांना यादी देऊन कंपनीला जिल्हा अधिकाऱ्यांनी आदेश द्यायचा का दोन महिन्यात त्यांना कायमस्वरूपी नोकरीमध्ये घेण्याचा, असा त्या इतिवृत्त पत्रामध्ये लेखी दिलेला आहे आणि तो लेखी पत्र जिल्हा अधिकारी यांना पण दिलेला आहे. परंतु ते जिल्हा अधिकारी चाल ढकल करत असल्यामुळं आणि reliance अधिकारी हे चाल ढकल करत असल्यामुळं आम्ही सर मीटिंग घेऊन प्रकल्पग्रस्तांनी का सात जे सा आठ दोन महिन्याचे चार महिने गेले आणि चार महिने गेले असताना आम्ही निर्णय असा घेतला की आम्ही आझाद मैदानावर बसणार आहोत आणि बसल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी नोकरीचा reliance कंपनीमध्ये निर्णय दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
आज जो काय आमचा संघर्ष सुरू आहे, हा संघर्ष कायमस्वरूपी नोकरी संदर्भातील आहे. बरेच वर्ष आमचे प्रमाणपत्र धारक जमिनी देऊन त्यांची कुठेतरी दिशाभूल झालेली आहे. त्याच्या संदर्भातला हा लढा लढा आम्ही लढतोय. ॲडव्होकेट प्रकाश सदा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच भीमराव भीमराव आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि हा लढा जो नेतृत्वात चालू आहे तो म्हणजे भूमिपुत्र prakalpgrast सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री गंगाराम माया मिनमिने यांच्या नेतृत्वात सुरू आहे. हा जो काही लढा सुरू आहे यामध्ये आम्हाला सुरुवातीला ज्यावेळी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ज्या आमच्या भूसंपादन जमिनी केल्या शासनाने, केंद्र शासनाचा प्रोजेक्ट आला, I P C L petrochemical company होती, त्या कंपनीच्या प्रकल्पासाठी आमच्या एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये जमिनी ॲक्विजिशन केल्या होत्या रायगड जिल्हा भूसंपादन अधिकारी क्रमांक एक यांच्या माध्यमातून. त्या जमिनी हस्तांतरित करत असताना आम्हाला कमीत कमी बाराशे सदतीस प्रमाणपत्र हे शेतकरी शेतकऱ्यांना दिले होते. त्या दिलेल्या प्रमाणपत्रापैकी सहाशे नव्वद लोकांना एकोणीसशे नव्वद पर्यंत कायमस्वरूपी नोकरीमध्ये रोजगार उपलब्ध करून मिळालेला आहे. परंतु उर्वरित जे प्रमाणपत्र धारक होते त्यांच्या न्यायासाठी हा संघर्ष सुरू होता. संघर्ष सुरू असताना उर्वरित जे काही prakalpgrast आहेत त्या प्रकल्पग्रस्तांच्या यादीची स्क्रुटिनी ही आपली शासन दरबारी झालेली आहे आणि त्या शासन दरबारी होत असताना रोहा उपविभागीय अधिकारी रोहा आणि उपविभागीय अधिकारी पेन यांच्या माध्यमातून ती जे काही जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन ते दोघांच्या माध्यमातून ती केली गेली आणि त्या अनुषंगाने कुठेतरी चारशे तीस लोकांची यादीचा हे निर्णायक झाली होती आणि त्या निर्णायक झालेल्या यादीमध्ये या संघर्षामध्ये तीनशे चोवीस लोक ही प्रामुख्याने पुढाकार घेत असल्याने त्या तीनशे चोवीस लोकांवरती निर्णय घेण्या संदर्भात कुठेतरी निर्णय घेण्यासंदर्भात कुठेतरी प्रशासनाला भाग पाडले. संघर्ष संघर्ष हा एका दोन दिवसाचा नाही, हा संघर्ष आमचा कमीत कमी चार वर्षाचा सुरू आहे. या संघर्षात मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक महत्वाची आणि निर्णायक बैठक घेण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरीत रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी reliance कंपनीला आदेश दिले होते, परंतु जिल्हाधिकारी रायगड यांनी त्या आदेशांच्या अनुषंगाने निर्देशांच्या अनुषंगाने कंपनी प्रशासनावरती आदेश जाहीर केले असताना कंपनी प्रशासन कुठेतरी कुठेतरी असे सांगते की आम्ही यांना ठेकेदारीत घेऊ. कारण काय झालेलं आहे की आम्ही जमिनी दिलेल्या आहेत केंद्र शासनाच्या प्रकल्पाला आणि केंद्र शासनाचा प्रकल्प हा I P C एलचा होता आणि आता तो reliance मध्ये टेक ओव्हर केलेला आहे, म्हणजे काहीसा करारापोटी त्यांना ती कंपनी चालवायला दिलेली आहे. परंतु आम्ही जमिनी देत असताना reliance कंपनीला जमिनी दिल्या नाही, त्या जमिनी दिल्या शासनाला आणि आम्हाला प्रमाणपत्र देखील दिले शासनाने. त्यामुळे आम्हाला नोकरी सुद्धा शासन दरबारी न्यायाप्रमाणेच मिळाली पाहिजे आणि आमच्या हक्काची जी काही कायमस्वरूपी नोकरी आहे त्यासाठी कुठेतरी जिल्हाधिकारी रायगड हे कंपनी व्यवस्थापनाशी संलग्न करून कुणाशी तरी त्या विषयात टालाटाल करण्याचा प्रयत्न करतात आणि जी ठेकेदारी आमच्या आमच्या कामाचीच नाही आहे, जे काय आम्ही त्यासाठी जमिनीत दिलेले नाही आहेत, तर ती ठेकेदारी आमच्या माथ्यावर लादण्याचा प्रयत्न माननीय जिल्हाधिकारी रायगड हे करत आहेत. कारण शासन दरबारी आजपर्यंत कायदा कुठेही असा उपलब्ध झालेला नाही किंवा निर्माणही झालेला नाही की ज्या शेतकऱ्यांनी जमीन दिल्या प्रकल्पासाठी उभार प्रकल्प उभारण्याकरिता त्या प्रकल्पासाठी दिलेल्या जमिनीमध्ये दिलेला प्रमाणपत्र जो असतो त्यावरती कुठेही ठेकेदारी कंप ज्या प्रमाणपत्र धारकाला ठेकेदारीत घेण्यासंदर्भातला कोणताही कायदा नाही आहे आणि त्या पद्धतीने आम्हाला आमची कायमस्वरूपी नोकरी ही मिळावीच आणि ती मिळालीच पाहिजे. तसेच आमचा असं म असं हे आहे मत आहे की कंपनीमध्ये जे सहाशे नव्वद लोक लागलेले आहेत त्या सहाशे नव्वद लोकांमधली देखील कमीत कमी पाचशे लोक ही सेवानिवृत्त झालेले आहेत, पाचशेहून अधिक लोक सेवानिवृत्त झाली आहेत आणि नवीन पाच पाच प्रोजेक्ट आमच्या त्या जमिनीवरती उभे केले जात आहेत. त्या पाच प्रोजेक्टच्या निर्मितीमध्ये सुद्धा आमच्याच जमिनी आहेत हस्तांतरित झालेल्या. तर मग आता आमचा शासन दरबारी मुख्य सचिवांनी निर्णय दिलेला असताना कंपनी व्यवस्थापन आम्हाला कायमस्वरूपी नोकरीत घेण्यासंदर्भात का टालाटाल करते? आणि जर कमी काही प्रमाणात पेट्रोलियम कंपनी आहे ती जे लागलेली लोक त्यातून सुद्धा भरपूर लोक सेवानिवृत्त झालेले आहेत, कंपनी पूर्णपणे खाली झालेली आहे, एक वर्कर कमीत कमी डबल टिबल ड्युटी करत आहेत. पेट्रोलियम कंपनी कुठं जरा जरी धोका निर्माण झाला तर संपूर्ण संपूर्ण रायगड जिल्ह्याला हा हादरा मिळेल. हादरा मिळेल बोललं तर पूर्ण रायगड जिल्हा नव्हे तर आम्ही उद्ध्वस्त होऊन जाऊ. त्यामुळे आम्हाला आमच्या कायमस्वरूपी हक्कीपासून हक्कापासून जर रायगड जिल्हाधिकारी कुठेशी जरी टालाटाल करत असतील आणि शासन दरबारी कोणताही कायदा उपलब्ध नसेल ठेकेदारीत घेण्यासंदर्भातला तर मात्र त्यांनी आम्हाला आमची कायमस्वरूपी नोकरी देण्यापासून आम्हाला वंचित ठेवू नये, आम्हाला ती त्यांनी द्यावी. अन्यथा मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांनी दिलेल्या निर्णयाचा कुठेतरी ते अवमान करत आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे आणि दुसरी कारवाई reliance व्यवस्थापनावरती झाली पाहिजे. जे अधिकारी त्या चोवीस जूनच्या बैठकीत होते त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा ती कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.